तर बघा, आम्ही इतकी खूप तयारी केली पण आमचं पुरं तडल्या तडीच राहून गेलं. आम्हाला शिरसोड्याच्या हनुमानाच्या मंदिरात जाणं होतं नवसाले. तर ते सगळं काय झालं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं, त्यामुळे व्हिडिओ बघा आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
चला आता बद्दलचं वातावरण झालं आणि आम्हाला जाणार आता शिरसोडा मारुती. सोनल, धुतलं नाही का? आंघोळ गिंघोळ झाली नाही का अजून? हा, तू तशीच दिसू राहिली ना बेटा. तू धुतलं का बेटा अंग? हाव काय? आई कुठे गेली तुई? हा, आई कुठे तुई? हा का
आले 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 आले, पाच मिनिट फक्त.
नऊ दहा वाजू राहिले. ब तू काय करू राहिली?
हा, दोन तीन कपडे कपडे धुवून झालं, मग झालं, मग आलेच नाही.
अरे वा अरे वा, बेकारच काम आहे आता. तर
आवाज दोन तीन कपडे आले, एवढे कपडे धुद्या
तर टाइम किती होईल?
अहो पाच मिनिटं फक्त. तुझी दारी उभी तर आलीच मी, आले पाच मिनिटं.
काय दारी उभी राहा म्हणतो, आज चाला चाला करू राहिली. हा
हो
काय हो,
झालं, होईल बेटा. पप्पा चालेल, होईल पप्पा, कपडे घाल मग, होईल लवकर.
तू चालतो ना बेटा रे? कपडे घालतो ना नवे नवे? हा, डबल हातपाय धुतले का बाप्पा तू ना? ओ बाप्पा, चल घाल मला नवे नवे कपडे लवकर. हा
हा, चाल चाल.
अरे दीदीला घालायला लावणार रे.
हो ना वा, माझ्या पायाला धुवायची अजून जा.
चाल ना मग, दहा वाजून राहिले ना, कधी चालशील? पा काय कुत्ते रे भाऊ, काय पडला का तिथं? हा का रे, तिकडे कुठे चालला रे? सानू, याला कपडे घालणं पडता.
घालते कपडे, चाल लवकर. पुस ना पाय लवकर घाल ना. हा पुस लवकर लवकर.
चल ते तयार करून तर लोक बाहेर थांबतो मी. हा हा
हा थांब, मी आलेच, लगेच येते.
फायबर किती उजळलं दारी, दहा साडे दहा झाले आता मी म्हणतो. चला मित्रांनो, आपण आता शिरसाळ्याच्या मारुतीले आता दर्शन घेऊन घेऊ. आपण येतो आता दर्शन घेऊन. आणि गर्दी राहते, कार्यक्रम बी राहता, तुम्ही येऊ शकता दर्शनासाठी. तर अशी काही याठी गर्दी राहते. राहू दे, राहू दे, फोन नाही.
चाल तिकून काय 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 जाऊ राहिले रे.
तर तुम्ही बघू शकता आपण आले मग शिरसोड्याच्या मारुतीले. आता तुम्ही म्हणसान ताई दादा शूटिंग काढायला लागले आणि तुम्ही आम्हाला दिसल्याच नाही, तर आता काय कारण झालं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पुरा बघा. तर आम्ही खूप तयारी केली, आम्हाला कोणी दोन दोन तीन दिवस अगोदर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला सगळ्याला येणं पडतं म्हणून, तरी आम्ही सुद्धा गेलतो, म्हणजे जायचं जायचं चालू होतं आमचं, पण काही अडथळा आल्यामुळे मग मी जाऊ नाही शकले, कारण की खूप घाईघाई आम्ही तयारीसुद्धा केली होती. तर बघा तुमच्या दाजीने अशी काही शूटिंग काढून आणली तिथून आणि थोडा गाण्याचा आवाज येत होता म्हणून मग मी ना माईकवर केला. त्यांना म्हणलं तुम्ही करा, पण ते म्हणे नाही तूच कर म्हणे, आणि सगळ्या सांग म्हणे तू काहून नाही गेली म्हणून, कारण की तुम्ही व्हिडिओ बघसा आणि तुम्ही म्हणसान ताई दिसलीच नाही आम्हाला. याच कारणाने मी ना माईकवर करायला लागले आणि तुम्हाला सांगायला लागले की मी नाही गेले शिरसोड्याच्या हनुमानाले, कारण की जाणं तर होतंच, पण असा अडथळा आल्या म्हणून देवाच्या ठिकाणी काही गेले नाही मी, आणि चांगलंही वाटत नाही ना म्हणूनच. आणि म्हणलं जाऊ द्या एवढ्या बारचीनं, आपण आता पुढच्या बारचीनं पाहू, नक्कीच जमलं तर जाऊ आपण, काही कारणानं काही कारण असेल नक्कीच जाऊ. आणि असं नाही की तिथं बाया जाऊ येत नाही, पण जाता बायासुद्धा, तर व्हिडिओ मग तुम्हाला दिसणारच आहे, पण जास्त नाही गेल्या बाया, मग त्यांच्या घरच्या घरच्याच गेल्या त्या. आणि हां आता त्यांनी काय स्वयंपाक केला ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, कारण दाजीने पुरं शूट काढून आणलेलं आहे, काय काय केलं कोण कोण केलं सगळं तुम्हाला व्हिडिओत समजणारच आहे, म्हणून व्हिडिओ पुरा बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोण या शिरसोड्याच्या हनुमानाला गेले असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जवळपासचे कोण असेल ते सुद्धा सांगा. आणि मी अजून तिथे गेलेच नाही आहे, त्यांनी पुरे शूट काढून आणले ते पहा. आणि मी इथूनच देवाला नमस्कार करते, काही हे नाही करत. तर घेऊ शकता तुम्ही दर्शन, जे कोणी लांब असते दर्शन घेऊन घ्या, कारण की तुमच्या दाजीने पुरा शूट काढून आणलेला आहे तिथला. तर मला चला इथूनच आपण देवाला नमस्कार करू, आपण इतक्या लांब तर नाही जाऊ शकत. तकदीराची गोष्ट आहे ती सुद्धा, दर्शनाची सुद्धा, ज्याला भेटलं त्याला दर्शन भेटतं. तर ते कालच जाऊन आले, तर हा व्हिडिओ तुमच्या दुसऱ्या दिवशी येत येत असणार आहे. तर चला मग पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही काय काय केलं त्यांनी तरी जाऊन.
चला आमचं दर्शन झालेलं आहे आता. आता आमच्या भाऊकडे कार्यक्रम आहे, आता जातो आम्ही तडसाक. आता कार्यक्रमामध्ये काही ना काही करतो आम्ही, काय करणार काही नाही तर तुम्हाला दाखवतो काय आहे कार्यक्रमाला जेवण. चला आता त्याची मदत करायला लागेल आम्हाला काही ना काही, तुम्हाला दाखवतो मी.
इकडे असता कार्यक्रम. असं काही आडलं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता.
बघा हा बघा हा कसा रोडगेची छेडखानी करते.
काय आपलं
चालू असते तर लाईन चालली लाईट आला लागला. आता ऑटो बंद होती ते. आता लाईट लागली, आटलो लाईट बंद होती.
हा.
हो ना, लाईट बंद होती ना.
ते बादशाह आणलेला आले काही बादशाह आणलेला नाही बा
म्हणजे कालचे नाही रे हो, कालचे आहे ते वांगे पाचशे ना.
काल हम्म. काय होते म्हणजे कधी काही नाही होत काही.
नाही, कालचेच आणले सकाळी. ते आधी बाजारात आणले होते.
तेवढी मेहनत केली तेवढा तसा होते तो मग.
हम्म.
एक असा काढून ठेव, काटू नको, काटू नको त्याला, काढून ठेव, फक्त हवा खाऊ दे. तू लगेच काटून ते होत नाही तो. काढ एक कशा.
अरे घ्यान ते इकडले खालची.
का हो, शिजले का हो?
हो.
हा.
हम्म पाहतोय बा आता शिजले काय ना.
बर पाव.
काटू नको आता.
तुम्ही काही सांगा, काही कार्यक्रम असला तर आगळी करते. हुशारच तसा आहे. असं नका गुतू गुतू, इकडं पाय जरा बघा, हसते गुतू गुतू.
गाडीचा टायर पंक्चर झाला
कसं काय म्हणजे वगरा नाही का आपल्या ते?
टाक ना उसा, टाक ना उसा, नेऊ टाक नुसतं.
कालामोळ कालामोळ.
जेव्हा देऊन आले तो माणूस देव येऊ शकते.
हा, पाहिजे जायचं नको. मटका.
आता असं काही जेवण चालू आहे आमचं. पंगत बसली आता. चला आता जेवण करतो. जय.